मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये दोन शेळ्या आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला ही एक शेळी पहा, दुसरी पुढे पाहूयात. हिच्यासोबत पिल्लू आहे, ते दीड महिन्याची पाट आहे मित्रांनो, जुळ्यातली. शेळीची क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, पंचपेस वगैरे प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. पहिला वेत झालेला आहे शेळीचा, फ्रेश सहा दात लावलेले आहेत आणि सोबत ही पाट आहे दीड महिन्याची. हिच्यासोबत बोकड होता मित्रांनो, बोकड विकला आहे, फक्त पाट द्यायची आहे शेळीसोबत ही दीड महिन्याची. आणि यानंतर ही पाही दुसरी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. दोन्ही शेळ्यांचं व्हॅक्सिनेशन झालेलं आहे मित्रांनो. ही शेळी पण सहा दातावर आहे. ही दुसऱ्या वेताला दोन तीन दिवस झालेला आहे भरवून, सहा दात दुसरा वेत दोन तीन दिवसापूर्वी भरवली आहे. शेळ्यांची उंची आहे पस्तीस छत्तीस इंच. गाव पाथर्डी, अहिल्यानगर जिल्हा. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी नव्याण्णव एकतीस अठ्ठ्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करा, कुणाला खरेदी करायची असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.